दास म्हणे बापा ख्रिस्ते शिकविली, दास म्हणे बापा ख्रिस्ते शिकविली, प्रार्थना पहिली अर्पू आधी, प्रार्थना पहिली अर्पू आधी, सुचेना आम्हाला नावांची लाखोली, सुचेना आम्हाला नावांची लाखोली, मती ही रंगली एक्या नावी, मती ही रंगली एक्या नावी, सुचेना आम्हाला नावांची लाखोली, सुचेना आम्हाला नावांची लाखोली.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रात नवीन करारात मत्तय शुभवर्तमानाच्या अध्याय 6 आणि वचन 5 मध्ये प्रभू येशू ख्रिस्त लोकसमुदायास अशा प्रकारे म्हणताना आम्ही पाहतो, तसेच जेव्हा जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा तेव्हा ढोंग्यासारखे असू नका, कारण लोकांनी पाहावे म्हणून सभास्थानात व चव्हाट्यावर उभे राहून प्रार्थना करणे त्यांना आवडते. मी तुम्हाला खचित सांगतो की ते आपले प्रतिफळ भरून पावले आहेत. प्रभू येशू ख्रिस्त या वचनात मानवी जीवनातील व्यावहारिक नैतिकतेचा भ्रष्टाचार उघड करत आहे. मनुष्य आपल्या पापाच्या प्रभावाखाली जे काही करीतो त्यामुळे तो देवापेक्षा मनुष्याला आणि स्वतःला संतुष्ट करण्याचा प्रयत्न करतो. प्रार्थना करताना मनुष्य देवाला त्याच्या गरजा आणि विनंत्या मांडित असतो, परंतु प्रभू येशू ख्रिस्त या वचनात मनुष्याने स्वतःच्या स्वार्थासाठी आणि दिखाव्यासाठी केलेले कार्य हे मनुष्याच्या पापी स्वभावामुळेच घडते अशा महत्त्वाच्या मुद्द्यावर प्रकाश टाकत आहे. अशा प्रकारच्या केलेल्या प्रार्थनेतून मनुष्याला फायदा तर नाही, पण हानी मात्र नक्कीच होते. पापी मानवाने त्याच्या पापांची क्षमा प्राप्त करण्यासाठी देवाकडे प्रार्थना केली पाहिजे. देवच त्याच्या पापांची क्षमा करून त्यास तारण देण्यास समर्थ आहे. प्रभू येशू ख्रिस्ताच्या वधस्तंभावरील बलिदानाच्या आधारावर, म्हणजेच जो कोणी प्रभू येशू ख्रिस्ताच्या मरण आणि पुनरुत्थानावर विश्वास ठेवतो त्याला पापांची क्षमा मिळते आणि त्याचे तारण होते. आपणही अशाच प्रकारची प्रार्थना करावी, हीच देवाजवळ तुमच्याकरिता आमची प्रार्थना आहे. योग्य निर्णय घेण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.